कॉम्रेड लेनिन, लाल सलाम, लाल सलाम. ज्या दिवशी लेनिन गेला, ज्या दिवशी लेनिन गेला त्या दिवशी असं सांगतात, मृतदेहापाशी तैनात एका सैनिकानं आपल्या सोबत्यांना सांगितलं. मला यावर विश्वास ठेवायचा नव्हता. मी आत गेलो, आत गेलो आणि त्याच्या कानात किंचाळलो, इलिच, शोषक येत आहेत. तो हलला देखील नाही. तेव्हा मला उमगलं, तो गेलाय. भल्या माणसाला जायचं असेल तर अडवायचं कसं? त्याची गरज कशासाठी आहे ते सांगा, तेच त्याला थांबवू शकेल. लेनिनला कसं थांबवता येईल? सैनिकाला वाटलं, जेव्हा त्याच्या कानी पडेल शोषक येत आहेत, शोषक येत आहेत, असेना किती आजारी तरी उठेल, कदाचित कदाचित कुबड्या घेऊन येईल, कदाचित उचलून घेऊन जा म्हणेल, कसाही उठेल आणि येईल शोषकांना भिडण्यासाठी. सैनिकाला माहीत होतं, सैनिकाला माहीत होतं लेनिन जन्मभर लढत राहिला शोषकांच्या विरोधात. आणि ज्या सैनिकानं घेतला होता भाग शीतमहालावरील धाव्यामध्ये, त्याला परतायचं होतं घरी. कारण तिथे सुरू झालं होतं जमिनीचं वाटप.
त्यावेळी लेनिननं सांगितलं होतं, त्यावेळी लेनिननं सांगितलं होतं, हटू नकोस, शोषक अजूनही आहेत आणि जोवर शोषण आहे तोपर्यंत लढत राहिलं पाहिजे त्यांच्या विरोधात, अस्तित्वाच्या अंतिम क्षणापर्यंत लढलं पाहिजे त्यांच्या विरोधात. दुबळे लढत नाहीत, दुबळे लढत नाहीत. थोडं बळ असणारे तासभर लढतात, त्याहून अधिक बळ असणारे लढतात काही वर्ष. बलिष्ठ लढतात आयुष्यभर, ते असतात अजेय. अतिसंख्या बिनकामाची असते, अतिसंख्या बिनकामाची असते. काहींनी निघून जाणं चांगलं असतं, परंतु तो जातो तेव्हा त्याचं नसणं चलत राहतं. तो आपला संघर्ष संघटित करतो मजुरीसाठी, चहा पाण्यासाठी आणि सत्ता हाती घेण्यासाठी. तो मालमत्तेला विचारतो, तुझं मूळ काय? तुझं मूळ काय? तो दृष्टिकोनांना विचारतो, तुम्ही चाकरी कुणाची करता? जेव्हा मौन पसरतं तेव्हा तो बोलतो. जिथे कुठे जुलूम चालतो आणि दैवावर खापर फोडलं जातं, तो खरं खोटं उघडं पाडतो.
तो जिथं मेजावर बसतो तिथं येऊन बसतो असंतोषही. अन्न बेचव वाटू लागतं, जागा अपुरी भासू लागते. जिथे तिथे त्याला पिटाळतात. पाठोपाठ विद्रोह पोहोचतोच. जिथून त्याला हुसकावतात तिथं तिथं असंतोष भरून राहतो. जेव्हा लेनिन गेला, जेव्हा लेनिन गेला आणि त्याचं नसणं बोचू लागलं, तेव्हा विजय मिळाला होता. पण जमीन पडीक होती. लोक निघाले होते, पण वाट काळोखी होती. लेनिन गेला तेव्हा, लेनिन गेला तेव्हा सैनिक फुटपाथवर बसून रडले. कामगारांनी त्यांची यंत्र दूर सारली आणि त्यांनी मुठी आवळल्या. लेनिन गेला. लेनिन गेला जणू वृक्षानं पानांना सांगितलं, मी निघालो, मी निघालो. त्याला आता 15 वर्ष उलटून गेली आहेत. पृथ्वीचा सहावा भाग शोषणापासून मुक्त झाला. शोषक येत आहेत, हळी येते. शोषक येतायत, हळी येते. जनता नेहमीसारखी नव्यानं उभी राहते, संघर्षासाठी सज्ज होऊन. लेनिन वसतो. लेनिन वसतो श्रमिक वर्गाच्या विशाल हृदयात. तो आपला शिक्षक होता. त्यानं लढा उभारला आपल्या बरोबरीनं. तो वसलाय श्रमिक वर्गाच्या विशाल हृदयात.
बर्टोल्ट ब्रेख्तची ही कविता. मराठी अनुवाद डॉक्टर श्रीधर पवार. नमस्कार.